सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आज वेळेअभावी व्हिडिओ बनवणारच नव्हतो, थोडं बाहेर पण आहे, सो थोडासा फ्री स्पेस मिळाला आहे, पण एखादी बातमी आपल्या हातून जाऊ नये त्याची त्यासाठी एक धडपड आहे. सो एकदम फास्टमध्ये विषय होणार आहे, जास्त काय लांबड लावणार नाही, कारण की मला आज सगळं आवरून परत मला मुंबईला निघायचं आहे. सो मुंबईला जे काही विद्यार्थी असतील त्यांना भेटून त्यांचे जे प्रश्न आहेत त्याच्यावरती थोडंसं विश्लेषण आणि ह्याच्या अगोदर त्यांनी खूप सारी धडपड केली त्यासाठी आपला त्यांना सलाम असेल. खूप सारे प्रयत्न त्यांनी केलेले आहेत. सो एकंदरीत उद्या सकाळी मी पोहोचतोय मुंबईमध्ये आणि जे कोण असेल त्यांना मी बोलवून घेईन आणि त्याच्याशी बोलणं करेन एकंदरीत, आणि त्यानंतर जो काही विषय असेल ते मी उद्यापासून व्हिडिओ कंटिन्यू टाकेन. पण आजचा थोडासा मुद्दा महत्त्वाचा आहे, धावपळ आहे, पण शंभर टक्के तुमच्यापर्यंत जाता जाता पोहोचवायचा आहे, हा एकच विषय आहे. काकांनीच पुतण्याला कॉपी पुरवलेली आहे. हे प्रकरण छत्रपती संभाजीनगरमध्ये एकवीस तारखेला घडलेलं होतं आणि त्याच्यावरती आज काल बातमी किंवा दोन दिवस झालं बातमी पसरत आहे. जसं आपण गेले कित्येक दिवस झालं कॉपी प्रकरणावरती आवाज उठवतोय, सगळ्यांनी त्याच्याला इग्नोर केला, कोणीही कमेंट करायची ताकद ठेवत नाही, पण वेटिंगला राहण्याला वेटिंगला राहण्याचं जे काही आहे परिस्थिती तीसुद्धा ह्या गोष्टीमुळे सुद्धा होऊ शकते, लक्षात ठेवा. एक एक दोन दोन तीन तीन पदं असतात फक्त, आणि जर असे भरले गेले तर आपण नुसतं वाट बघत बसायचं, आपण नुसतं मोर्चे काढायचं, आपण नुसतं वारी करायची, पंढरपूर मुंबई पंढरपूर सॉरी मुंबई नागपूर मुंबई अशा पद्धतीने, दुसरं काहीच नाही आहे. सो थोडंसं स्मार्ट वागा, थोडंसं हुशार बना, कळकळीची विनंती आहे. काका अधिकारी आहे, काकाच अधिकारी आहे, पुतण्याला कॉपी पुरवला आहे आणि सगळं चेकिंग झाल्यानंतर एकदम सापडलेलं आहे रेड हँड त्याच्यामध्ये सी सी टी व्ही फुटेजमध्ये. हे जे प्रकरण झालेलं आहे ह्या प्रकरणावरती आवाज उठवायला पाहिजे म्हणून आज एकदम धावपळीच्या वेळेमध्ये बनवत आहे, कारण की आज सगळं आवरून मला आज लगेचच निघायचं मुंबईला. सो अशा पद्धतीने विषय आहे. काय काय विषय आहे ते बघूया आपण कशा पद्धतीनं. पुतण्यासाठी काय पण चक्क केंद्र अधिकाऱ्यानेच परीक्षार्थी पुतण्यास, म्हणजे जे कोणी अधिकारी होते तो केंद्र अधिकारी होता, म्हणजे एक मोठ्या पदावरचा, परीक्षार्थीस म्हणजेच पुतण्यास, जो परीक्षार्थी होता, जो कॅन्डिडेट होता तो पुतण्या होता, त्याचा कॉपी पुरवल्याचा प्रकार समोर आला आहे. ही घटना फार्मसी अधिकारी पदाच्या परीक्षेत घडलेली आहे. वा, व्हेरी गुड. काय सांगते बघूया. केंद्र अधिकाऱ्याने परीक्षार्थ्याला कॉपी पुरवली. फार्मसी अधिकारी पदाच्या परीक्षेत प्रकार काकानीच पुतण्या कॉपी पुरवल्याचा प्रकार हे आलेला आहे पुढे. छत्रपती संभाजीनगर फार्मसी अधिकारी या पदात पद भरतीसाठी घेण्यात आलेल्या अधिकाऱ्याने परी परीक्षार्थी असलेल्या पुतण्यास कॉपी पुरवल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी वैभव पवार पाटील यांनी दिलेल्या तक्रारीवरून परीक्षा केंद्रावरील देखरेख अधिकारी चंद्रकांत गायके पंचावन्न वर्ष, परीक्षार्थी अभिषेक गायके चोवीस वर्ष या दोघांविरुद्ध M I D C CIDCO police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अशा पद्धतीनं हा मेसेज आहे. आणि पुढं सांगितलेलं आहे टी सी एस कंपनीचे हब ऑपरेशन असलेला वैभव पवार यांनी दिलेल्या तक्रारीनुसार एकवीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा ते सायंकाळी साडेसहा वाजेदरम्यान दोन शिफ्टमध्ये शहरातील सात केंद्रावरती जिल्हा परिषद अंतर्गत फार्मसी अधिकारी पदासाठी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली.
फिर्यादी हे विविध केंद्रांना भेटी देत होते. बरं, याच दरम्यान Chikalthana M I D C परिसरातील आयोन डिजिटल झोन येथील परीक्षा केंद्रावरून केंद्र प्रमुख गणेश आवटे यांनी त्यांना फोन केला. सायंकाळी साडेचार ते साडेसहा वाजेच्या दरम्यान दुसऱ्या शिफ्टची ऑनलाईन परीक्षा परीक्षेत परीक्षार्थी अभिषेक गायके यांच्या संगणकाजवळ प्रश्नांच्या उत्तरांची चिठ्ठी मिळाली. Okay, very good. ही चिठ्ठी देखरेख अधिकारी चंद्रकांत गायके यांनी तेथे टाकली आहे, अशी माहिती फिर्यादीने दिलेली होती, ज्यांनी फिर्याद दाखल केलेली होती त्याने. ओके, उभ्या आणि पुढं कॉपी प्रकरण समजताच फिर्यादी पवार पाटील यांनी सदर केंद्रावरील जात C C T V footage फुटेजची पाहणी केली. त्यात चंद्रकांत हे परीक्षार्थी एकनाथ त्यांच्याजवळ पाच ते सहा वाजेदरम्यान चार ते पाच वेळेस जाताना आणि एक वेळेस परीक्षार्थी त्याच्या संगणकाजवळ चिठ्ठी टाकून जाताना दिसून आलेले आहेत. सरळ सरळ कॉपी चिठ्ठी टाकून जातेला त्यांना दिसलेला आहे सी सी टी व्ही फुटेजमध्ये. Very good. तसेच चिठ्ठी कोठे टाकली हे परीक्षार्थी इशारा करतानाही कॅमेऱ्यातून दिसून आले. कॉपीचा हा प्रकार लक्षात येताच पवार पाटील यांनी पोलिसांकडे धाव घेत तक्रार दिली. त्यावरून गुर गुन्हा दाखल झाल्याचं पोलिसांनी सांगितले. या प्रकरणी अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन जाधव करत आहेत. विषय टोटली तुम्हाला समजला असेल एकंदरीत, कारण की हा विषय आपल्यापासून जायला नको. कारण झेडप झेडपीची फार्मसीची एक्झाम जी आहे आणि एक जर तुम्हाला दिसून आलं तर ह्या दोन शिफ्टमध्ये झालेलं पेपर जे आहेत, साधा विषय आहे की चार ते साडेसहा या वेळेत का ठेवत असतील दोन शिफ्टमध्ये, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. कारण की इव्हनिंगला सगळा गोंधळ कमी असतो, मुलं लांबून लांबून आलेले असतात, थकलेले असतात, त्यामुळे त्यांच्यामध्ये एवढी एनर्जी किंवा पॉझिटिव्ह किंवा अलर्टनेस नसतो. अशा पद्धतीनं मॅटर आहे तो विषय सांगतो तुम्हाला, कारण की मॉर्निंगच्या शिफ्टमध्ये ठेवले तर सगळे अलर्ट असतात, फ्रेश असतात. दोन शिफ्ट आहेत तर तुम्ही दुपारपर्यंत एक्झाम संपवायला पाहिजे. तुम्ही एक सकाळी आणि एक संध्याकाळी, थोडासा वेगळा विषय आहे टोटली. आमची पण पोरं हुशार आहेत, ह्याच्या आधी पण आपण आवाज उठवलेले आहेत कॉपी प्रकरणावरती. आता ह्या काकानेच या पुतण्याला जर अशा पद्धतीनं केंद्र अधिकारी असूनसुद्धा जर अशा पद्धतीनं कॉपी पुरवली असेल तर आता मी बोलण्यापेक्षा तुम्हीच बोलायचं सर्वांनी, आणि बोलायला घाबरू नका, तुम्ही बोलत राहा, कारण की तुम्हाला तेवढा हक्क आहे. लक्षात ठेवा, ज्यावेळी वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या पेपरफुटी पडल्या, पेपरफुटी प्रकरण पडली, त्यावेळी तुमच्यामध्ये युनिटी नव्हती आणि तेवढा आवाज उठलेला नव्हता, म्हणून हे सरकारनं प्रकरण दाबलेली होती. पण आता जी अशी प्रकरण मी तुमच्या पुढे आणत आहे त्याच्यावरती तुम्ही बोलायला विसरू नका, खूप महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळं या गोष्टीकडे जर इग्नोर केलं तर उद्या परत एक शीट ही गेली म्हणून समजायचं, कारण की ह्या तारखांचं किंवा ह्या एफ आय आरचं किंवा हे जे गुन्हा नोंद झाला आहे त्याचा तपास कशा पद्धतीनं होतो, तो कुठं थांबतो, तो कुठून निघतो, कधी वातावरण शांत होतं, हे तुम्हाला सगळं माहीत आहे. त्यामुळं ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये अडकलेले आहेत किंवा याच्यामध्ये मदत केलेली आहेत त्यांना त्यांना जे कोणी पी एस आय असतील रिस्पेक्टेड, त्यांना विनंती आहे की या प्रकरणाचा योग्य ती दखल घेऊन त्यांना कठोरात कठोर शिक्षा करून जे कोण केंद्र अधिकारी असतील त्याला डायरेक्टली निलंबित करायला पाहिजे, डायरेक्टली निलंबित करायला पाहिजे. आणि जो विद्यार्थी आहे त्याला रेड साईन मारून डायरेक्टली बाहेर काढायला पाहिजे. आयुष्यात त्यांना दुसऱ्या काही गोष्टी करायच्या जर पैसे असतील तर. अशा पद्धतीने जर तुमचा वशिलाच लय मोठा असेल तर तुम्ही इकडे येऊ नका. तुमच्यासाठी वेगवेगळ्या क्षेत्रात मी सांगितलं आहे, कारण की इथं मुलं पोट मारून पोट मारून अक्षरशः अभ्यासाला बसून कुबड काढून फिरत आहेत, बसून बसून एका ठिकाणी सात आठ सात आठ तास दहा तास, आणि प्रत्येक पेपरला प्रत्येक पेपरला घोळ, पेपर फुटी प्रकरण, पेपर कॉपी प्रकरण, हे प्रकरण चालूच आहे. एकसुद्धा असं फेअरमध्ये झालेलं नाही आतापर्यंत, एकसुद्धा फेअरमध्ये झालेलं नाही. यावर तुम्हीच विचार करायचा आहे, कारण की विद्यार्थ्यांचा विश्वास या टी सी एस आणि I B P एसवर नाही आहे. आणि ज्यांचं सिलेक्शन केलेत ते स्वतः त्यांना पण मागच्या वेळी मी आधीच बोललेलो होतो की तुमचं ड्युटी, तुमचं कर्तव्य काय हे जरा टी सी एसला अनेकदा विचारा, किंवा टी सी एस अधिकाऱ्यांनी ज्यावेळी सिलेक्शन करताय ही जी पदवीची पोरं वगैरे आहेत छोटी छोटी, किंवा हे जे काही तांत्रिकसुद्धा आहे त्याच्यामध्ये मग I T क्षेत्रातले वगैरे सिलेक्शन करतात, कारण की कम्प्युटरला काय प्रॉब्लेम आला तर त्यांनी सॉल्व्ह करावा. पण हे बाकीचं जे मॅनेजमेंट आहे ना तिथून सगळा घोळ झाला आहे. इव्हिनिंगला पेपर घेणं बंद करा, तिथं सगळी मुलं ढेपाळलेली असतात, त्यांच्यामध्ये एनर्जी नसते, ऊर्जा नसते, त्यामुळं हे असे प्रकरण फावतात, त्यांना तिथं न्याय मिळतो. पण उद्या हजारो मुलं तिथं वाट बघत असतात एका पदासाठी, ते ताटकळत बसलेले असतात आणि हा मात्र निवांत असतो झोपत, कारण आपलं सिलेक्शन वगैरे आपण झालं. असं एक प्रकरण सापडलं, मग यातनं अजून दहा जण गेली असतील ना, ती कधी सापडणार? मग ह्या एक्झामवरती बंदीच घाला सगळ्या, विषय संपला, विषय संपला, घेऊ नका तुम्ही, लायकीच नाही कुणाची, लायकीच नाही कुणाची. सो आपलं बोलणं डायरेक्ट लागत असेल कुणाला तर काय फरक पडत नाही, कारण मी सत्याच्या बाजूनच बोलणार, काय येऊ दे, काय फरक पडत नाही. हा विषय खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळं ह्या विषयावरती तुम्ही बोलायचं आहे आणि एक कमेंट टाकायची आहे की सर हे कसं झालं, कशा पद्धतीने झालं किंवा यांना कशी शिक्षा झाली पाहिजे याच्यावरती तुम्ही बोलायचं आहे. खूप महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत मांडण्याचा विषय मी आज केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, चालकला चालक जे मुंबईचे चालक आहेत त्यांना बोलवलेलं आहे, ती यादी आज कदाचित मी एक पाचपर्यंत फ्री होतो, त्यानंतर तुम्हाला सहापर्यंत एखादा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करतो आणि मी मग निघतोय मुंबईला इव्हनिंगच्या दरम्यान तुमचा व्हिडिओ टाकल्यानंतर. तो व्हिडिओ टाकून मी पटकन जाणार मुंबईला आणि सकाळी उद्या पोचल्यानंतर जे कोणी आहेत त्यांना बोलवून घेणार, त्यांच्यासोबत मीट करणार, तुमचे प्रश्न सांगा बाबा, तुमचा लढा सांगा काय बाबा, लिगली काय असेल ते सांगा, कारण की मग अनलिगली काही करत नाही, कारण मला लिगली सगळ्या गोष्टी लागतात, कारण माझा त्याच्याच विश्वास आहे. जसं मी पहिल्यापासून बोललो आहे, तुम्ही सगळ्यांना फक्त विश्वास देत गेला आणि नंतर तुम्हीच आता डबक्यात पडत आहेत आणि ही वेळ आलेली आहे तुमच्यावरती, त्यामुळे चुकलेलं आहे कुठंतरी. उद्या सकाळी मी आल्यानंतर जे कोणी असतील ते मी त्यांना बोलवून घेईन आणि मी त्यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करीन एकंदरीत, आणि तो विषय आपल्याला लवकर लवकर स्टॉप करायचा आहे. आणि त्यांच्याशी बोलून झाल्यानंतर माझा एक फायनल व्हिडिओ येणार आहे, तो व्हिडिओ आणि तो सत्यच असणार आहे, त्याच्याविषयी दुसरा विषय काय होणार नाही, तो व्हिडिओ हा सत्यच असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. कारण की तुम्हाला वेळ आल्यानंतरच काही विश्वास माझ्यावरती बसला आहे, त्यामुळे कालच्या कमेंटला उत्तर पण द्यायचे आहेत, ते उद्या सकाळी उत्तर द्यायचा प्रयत्न मी करेन. सो सर्वांना विनंती आहे, की व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मी कायम तुमच्यासोबत आहे आणि सत्य आणि टेक्निकली जे काय असेल त्याच्याच बाजूनं असेल, कारण की मला बाकीच्याशी जे आपल्या ताटात नाही त्याच्याकडे बघायची सवय नाही. आपल्याकडे जेवढं आहे तेवढी भाजी भाकरी खाऊन आपण रिकाम राहायचं, बस संपला विषय. सो हे खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत, इग्नोर करू नका. आज तर काही सबस्क्राईब ज्यांनी केलं नाही त्या त्यांना सर्वांना विनंती आहे की सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्याची टेलिग्राम चॅनलवरती आपल्या लिंक आहे, या व्हिडिओच्या खाली ते लिंकला जाऊन तुम्ही जॉईन करायचं आहे, लिंक जॉईन करायची, ओके. आणि तिथून तुम्हाला सर्वच्या सर्व व्हिडिओ पडत आहेत. दिनांक पाच किंवा सहा डिसेंबर एक अनाऊन्समेंट महत्त्वाची आहे, सर्वांना मदत व्हावी ह्या हेतूनं जे कोल्हापूर आणि कोल्हापूरच्या आसपासले जे मुलं आहेत जिल्ह्यातली, ती सुद्धा मुलं यायला तयार झाली. जवळजवळ पन्नास साठ मुलं येतील कदाचित, असं माझा अंदाज आहे. मुलं मुली जे आहेत त्यांना पाच ते सहा जानेवारी म्हणजे शनिवार किंवा रविवार एक दिवस फिक्स करून चार पाच दिवस अगोदर तुम्हाला मी सांगणार आहे की या या दिवशी तुमचं फिजिकलचे ऑन जे काही आहे ट्रेनिंग पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटरचं ते एक आपण प्रॅक्टिस सेट घेणार आहोत. सो जास्तीत जास्त मुलांनी सहभाग व्हायचा आहे. त्यासाठी आपली टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, तिथं मी पोल टाकलेला आहे, त्यामुळे तिथं सगळेजण यायला तयार आहेत. मुंबईतनं सुद्धा मुलं येणार आहेत प्रॅक्टिससाठी. सो तुम्ही पण संधी घ्या, कारण की तुम्हाला ग्राउंड पण कळेल, ग्राउंड कळेल कसा ग्राउंड आहे, त्यामुळं पुढचं तुम्हाला एक्सपिरियन्स पण येईल आणि वेळ वाचेल आणि चांगलं तुमचं टायमिंग बसेल. हा एक हेतू आहे. कुठलीही फी लावली जाणार नाही आणि कुठलंही काय घेतलं जाणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. आम्ही काय फी लावून आतापर्यंत मोठं झालेलं नाही, आम्हाला माहीत आहे की मी भरपूर काही काय काय केलं, त्यामुळे काही गरज नाही मला कोणत्याही प्रकारची फी वगैरे नसणार. डायरेक्टली यायचं, ग्राउंड मारायचं आणि तुम्ही तुमच्या मार्गाला निघायचं आहे. एक्सपिरियन्स हा खूप महत्त्वाचा आहे, कारण की सत्तर ऐंशी पोरं जर आली तर एवढ्या मॉपमध्ये पळणंसुद्धा अवघड आहे. समजलं काय? ते तुम्हाला त्यावेळी एक्सपिरियन्समधनं येईल आणि सगळे टॉपची मुलं असणार आहेत प्रत्येक जिल्ह्यातली, त्यामुळे एक एक्सपिरियन्स तुम्हाला येईल ह्या हेतूने हा व्हिडिओ आहे. सो ज्यांनी ज्यांनी हे केलं नाही, आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नाही, त्यांनी जॉईन करून घ्यायचं आहे. मी उद्या सकाळी मुंबईमध्ये असणार आहे, जेवढं होईल तेवढं मुलांना भेटून त्यांचा प्रश्न मांडणार आहे. पुढच्या पाच चार पाच दिवस थांबून जर सी एमसोबत बैठक होत असेल तर तीसुद्धा करायला मी तयार आहे. तुमच्यासाठी काय पण करायला तयार आहे. मी अजून पण सांगतो, मी यूट्यूबर म्हणून येणार नाही, मी कुठलं कोण नाही का असं काय चाहता किंवा नेता म्हणून येणार नाही, मी एक विद्यार्थी म्हणून येणार आहे आणि तुमच्यात मी बसून राहणार आहे. मी कुठलंही काही असलं भानगड करणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. जे इतर यूट्यूबर करतील आपण तसलं काय करणार नाही, आपण एक विद्यार्थी म्हणून तुमच्यात बसायला येणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. समजलं? सो तुमच्यासाठी कायमच असणार आहे. सो बघूया आपण कशा पद्धतीने होतोय. सो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या सकाळी आपण भेटतोय मुंबईमध्ये. सो बघूया कशा पद्धतीनं विषय होईल. खूप महत्त्वाचे विषयावर पण बोलायचे आहेत. उद्या सकाळी त्यांच्याशी भेट झाल्यानंतर कदाचित एक दिवसानंतर त्याच्यावरती विचार करून किंवा बाकीच्यासुद्धा अधिकाऱ्यांना भेटणं वगैरे होईल माझं, कारण की खूप दिवस झालं लांब आहे मी. सो होईल विषय, बघूया कशा पद्धतीने होईल. फक्त आत्ता मी बाहेर आहे, त्यामुळं लवकरात लवकर बाकीच्या गोष्टींवरती पण किंवा संध्याकाळी तुमच्या पोलीस चालकचा जो विषय आहे त्याच्यावरती पण बोलणार आहे. वेळ थोडासा कमी आहे, धावपळ चालू आहे, सो समजून घ्या. तुम्ही समजून घेताय मला, शंभर टक्के घेणार, मी तर सांगतोय. धन्यवाद.